काशी नदी तीरी शिवलिंगात काशीलिंग बिरू, तेव्हापासून बिरू देवाला तपान झालं सुरू. मेनका मरुजी राजा भला, मेंढ्या घेऊन ते आला. देव कळला हो मेंढीला गेला नाऊनी, देव दुधान नाऊन गेला. वांज मेंढीला फुटला पाना, दूध पिंडी वरगळ. देव धुवाया मरुजे राजा घाली ताज शिताळ. बाबलान पाहिला त्याला दोघाचा वाद सुरू झाला. देव धनगराचा झाला न गेला न्हाऊनी, देव दुधान न्हाऊन गेला गेला न्हाऊनी, देव दुधान न्हाऊन गेला. पहिलं तपान काशी तिराला विसाड्या मावश्याला. अहो पहिलं तपान झालं देवाला विशाळ्या मावश्याला. हाळ पांढऱ्या गुन्ह्या काजळ्या मेंढीन केलं देवाला. काय मागण मागूया देवा, मेनक्याला सुखात ठेवा. त्याने नियम चालविला गेला न्हाऊनी, देवदुधान न्हाऊन गेला. वाशावर खानाचा हेगडा शिराचा वरदास्त माझ्या शिरावर, थपमार लिंबाड्या ढोलावर. सुंबरान मांडल या बघाया मांडल, सुंबरान मांडल या बघाया मांडल. सुंबरान कुणाला या बघाया कुणाला, वनया काशी लिंगाला या बघावा लिंगाला. काशी अवघड खानाला या बघा खानाला, देवा या सिंगाला या बघावा सिंगाला.
अरे देवा चरण वंदून या बघा या वंदून, पाया त्याच्या पडून या बघायला पडून, जातो माझ्या मार्गाला या बघा मार्गाला, जाण्या याच्या दटीला या बघा या दटीला. गवळ्याच्या जाण्या या बघावा जाण्यावर बसल्या जाणे या बघायला उठना. उठल्या जाणे या मोर जाईना, रगत लागल्या मुताया, रगत लागल्या हागायला. विठला फार पुढे गेला तर असणाऱ्या त्या गवळ्याच्या जाण्या बसल्या जाणे उठनाशी झाली, उठल्या जाणे मोर जाईना मात्री त्या जाग्याला.
असं का आता हुयाला झाल्यानंतर एकमेकाला भाऊ लागलं होतं बोलायला.
अरे रगत लागल्या हागायला, रगत लागल्या मुतायला, काय करावं कळना त्या हसणाऱ्या गवळ्यानं. म्हणा मारुती गवळ्यानं विचार मनाचा केला, देवदेवराशी लागला हुडकायला मात्री त्या जाग्याला.
देवदेवराशी लागले का आता हुडकायला, कुणीकडे जावं काय करावं काय कळना त्यांना त्या जाग्याला.
अरे फिरत या फिरत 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 गेला त्यांच्या जाग्याला, गेला या निघून. अरे कोरव्याच्या गलीला गलीला गलीला, कोरव्याच्या गलीला गलीला गलीला. अरे देवाला बघायला बघायला बघायला, तर त्या कोरव्याच्या गलीला कोरवीना बाई. फिरायला लागला देवदेवराशी हुडकायला लागला. हिंडत फिरत एक दिवस फिरत फिरत कुठं आला मात्र त्या जागेला.
निघून गेले होतं कोरव्याच्या ब्रिका आता गलीला आणि गेल्यानंतर आरव्या उभ्या गलीमध्ये त्या कोरव्याच्या गलीला कोरव्याची बाई त्या जाग्याला
आणि देवराशी लागला या बघायला. परत त्याच कोरव्याच्या गलीला एक कोरव्याची बाई चुकनात बघत होती, तिच्या वाड्याला गेला आणि आपल्या जाण्याची परिस्थिती लागला सांगायला मात्र त्या जाग्याला.
कोरव्याची देवरशी असणारी लागली होती ब्रिका आता सांगायला काय सांगायचं बाळांनो आजच्या पण तुम्हाला दिवसाला
मावशी सांगतो आहे का तुम्हाला, तीन दिवस जाण्या वाड्याच्या बाहेर नाही बसल्याने जाणे उठणा झाली या, उठल्याने जाणे बसनाशी झाली या मात्र त्या जाग्याला.
काय झालंय सांगशील का मला म्हणल्यानंतर लागली होती काय सांगाय त्या जाग्याला.
बोलायला लागला सांगायला लागला. अरे पोट बघा फुगल्यात, पोट बघा फुगल्यात, रक्त लागल्या गायला, रक्त लागल्या मुतायला. त्या कोरव्याच्या मावशीला सांगू लागला, मावशी सांगतो ऐका तुम्हाला, तीन दिवस झालं या आमच्या जानवाड्यात बाहेर नाही त्या जाग्याला.
एवढंच म्हणल्यानंतर कोरव्याची असणारी बाई ती देवरशीने चुकून लागली ब्रिका आता बघायला.
बसल्याने जाणे उठनाशी झाली या, उठल्याने बसनाशी झाली या, आमच्या जाण्याचे पोट फुगल्यात, रक्त हागू लागल्या, शेमुतू लागल्या मात्र त्या जाग्याला.
एवढं सांगितल्यानंतर लागली काय सांगाय त्या जाग्याला.
रगत मुतू लागल्या तेवढा ऐकलं गोळ्याच्या बाईने बाई ती संदेवा मात्र त्या जाग्याला.
काय लागली होती ब्रिका सांगायला.
चुकून लागली वेटला बघायला, चुकून बघितला आणि त्या मालूच्या गवळ्याला काय म्हणते त्या जाग्याला.
मागोजी गवळ्याला वरील थोरल्या बंधूला लागली ब्रिका आता बोलायला काय सांगायचं तुम्हाला आणि पाठीमागे ब्रिका बाजूला.
बोलायला लागली लागली गा, सांगायला लागली लागली गा. वडालाच्या देवीचा देवीचा गा राग हाय तुम्हाला तुम्हाला गा. रात्रीची व केल्याशिवाय पुन्हा नाही व बघायला.
कोण हाय देवी व कोण हाय देवी व कुणका तुम्ही तिचा या काढावा, एवढं बघावं आता कोण द्यावं. काय घडलं कोळव्याच्या बाईला सुकून भेटला बघितला आणि सुकनात बघून बाई काय म्हणते मात्र त्या जाग्याला
वडवडिलाचे कुळाचे कुलस्वामी असणारी बाई देवस्थान लागलंय मला दिसायच्या जाग्याला.
त्या देवीचा राग हाया तवा कोण देवी आहे तुमच्या वडिलाची ती बघा आणि तुम्ही त्याचा हुडका काढा मात्र त्या जाग्याला.
झटकीला ब्रेका मानुजी गवळी उठायला, खिशामध्ये हात घालायला, तिच्या सुकनावर असणारा दक्षिणा ठेवायला
विचार मनाचा केला आणि आपल्या वडिलाच्या देवीचा काळंबा मातेचा आटू त्याला झाला तसाच मागे फिरला मात्र त्या जाग्याला.
निघून गेला होता दटीच्या जागेला. साधन भावाला का लागला शिवा बोलायला.
निघून गेला भावाच्या जवळ भावासने काय म्हणतो मात्र त्या जाग्याला
अरे काय लागलो आम्ही फिरायला, इथं आहे पण दिसना असं झालं मात्र त्या जागेला, पण पाठीमागल्या बाजूला माझ्या वडिलाची देवी त्या जाग्याला.
बोलायला लागला,
सांगायला लागला, बोलायला लागला, सांगायला लागला.
वडलाच्या देवीचा वडलाच्या देवीचा जत्रा पाहिजे करायला, जत्रा केल्याशिवाय जत्रा केल्याशिवाय गुण नाही पडणार. आला एवढा देवा सांगून एवढा देवा सांगून थोड्या झालं गौरी राजाच्या जवळ थांबलं. विचार मनाचा केला प्रकार काय घडला मात्र त्या जाग्याला
साधन भावाला लागला ब्रेका आता बोलायला, आमचे वडिलाचे काळमा देवीचा राग आम्हाला आणि तिची जत्रा केल्याशिवाय त्या जाग्याला
गुण येणार नाही आपल्या जाण्याला, जत्रा तिची केली पाहिजे म्हणून काय थोडं गवळे त्या जाण्यापाशी थांबले, काय थोडं गवळे असणी घेऊन भावासनी मात्र त्या वेळेला
निघून गेला होता कोणच्या ब्रेका आता जाग्याला जाता जाता आपण मात्र त्या जाग्याला
निघून गेला त्या मौदेच्या नगराला.
देशा घरवाड्याला गेला आणि आपल्या राण्यासने काय म्हणतो मात्र त्या जाग्याला
सावन पाहिजे कानाला चिंदे चोळा फळला पाहिजे आणि असणारी आमच्या देवीची जत्रा त्या जाग्याला
काय लागला म्हणायला मात्र त्या जाग्याला.
संघ पाहिजे आपण भरवायला म्हणून लागला आता बोलायला असणाऱ्या राणीने ऐकून रिका घियाला.
सड्या सर्वान बघा करावं नान धुनव बघा करावं आपल्या बघावं आता देवीची जत्रा पाहिजे बघा करायला. आणि एवढं बघा बोलून एवढं बघा बोलून करा द्यावं बघा करतीव सामानाचं बघा लागल्या. अरे बाबाला असं घेऊन गेला बाजार भेटला, अरे गेला बाजार पेटला आणि बाजार लागला करायला. हिरवण आज लुगड हिरवी लाल चोळी, हिरवी बाबा टाकल सर्व सात सातव वस्तू त्या घेतल्या नागरल्या वाड्याला. काय घडलं तर आपल्या घरातल्या घरात तिजली ताकीद लागला द्यायला.
टाकीत ब्रेकात नेली याला आणि होत त्या दोघा जण उठायला निघून गेला बाजार पेटला बा पाठीमागल्या बाजूला त्याला घेऊन त्या गलती काय करायला
सांगितलं सडसर्वान करायचं, धुणं पाणी करायचं, गलती लागल्या कामाला. पण वालून गवल्यानं भावाशी संगतीला घेतलं बाजार पेटला गेला मात्र त्या जाग्याला.
निघून गेला बाजार ब्रेका आता पेटला गेला पहिला कुणाच्या ब्रेका आता वाड्याला
आता हिरवा लुगडा हिरवी चोली हिरवी काकडी घेतली आणि प्रत्येक सात सात साहित्य त्यानं घेतलं मात्र त्या जाग्याला.
संगतीला ब्रेका आता घियाला
परत माग आला घरवाड्याला आणि प्रकार काय केला मात्र त्या जाग्याला.
काय प्रकार केला होता पहिल्या सती योगाला.
अरे बोलायला लागला सांगायला लागला, बोलायला लागला, अरे मंगळवाऱ्या दिवसाला, मंगळवाऱ्या दिवसाला, मंगळवाऱ्या दिवसाला रामायाच्या गाव चौकत्याने मांडला, चौकत्याने मांडला सात बघा बदाम, सात दादा कणावर एक एक वस्तूर ठेवायला लागला सात बघा खारका, सात बघा बदाम, सात बघा हळकुंड, सात दादा खोबऱ्याच्या वाट्या त्याने ठेवल्या, सात दादा केनर, सात दादा लिंबूर, सात दादा सुपाऱ्या, सात बघा बिबव, सात दादा बिबव सिपत्याने ठेवलं, सात बघा चपात्या, चौक बघा चपात्या, निवद त्याने भरला, निवद त्याने भरला. परत माग आलं आणि घरवाड्याला मंगळवाऱ्या दिवसा रामाच्या रात्रीला मात्र त्याचा गेला.
रामाची रात्रीला लागलं होतं देवा देवीचा असणारा रंगब्रिका आता भरवायच्या जाग्याला.
रंग लागल्यात भरवायला रामाच्या रात्रीला आणि त्याने सात खणाचा चौक मांडला मात्र त्या जाग्याला.
सात चपात्या पहिल्या ब्रिका ठेवायला पानाचं वीड लागलं होतं मांडायला.
सात खणावर सात सात वस्तू ठेवू लागल्या, सात खारका, सात बदाम, सात हळकुंड, सात खोबऱ्याच्या वाट्या, सात केळं, सात लिंबू मात्र त्या जाग्याला.
चौकावरती ब्रिका आता ठेवायला देवीचा रंग लागलं होतं भरवायला.
सात सुपाऱ्या ठेवल्या, सात विभा ठेवलं, सात चपात्या आणि वतीने भरला मात्र त्या जाग्याला.
आणि नंतर देवीच्या समोर ब्रिका आणून तिने ठेवायला आणि असणारा नारळ त्या जाग्याला.
आणि चौक मांडत असताना मग सोन्याच्या मौराचा चौक्याने मांडला मात्र त्या जाग्याला.
म्हणल्यानंतर पहिल्या सत्याचा युगाला
जत्राव जत्राव करूया लागल, जत्राव जत्राव करूया लागल. अरे देवीचा देवीचा रंग भरवला, देवी समाधान बघाया सारिया.
समाधान बघावं समाधान होऊन रामायाच्या रातला गेली निघून. अरे दंडियाच्या जवळ रामल्या कुलपा दृष्टीनं. अरे जाण्यावर नदार नदाराती टाकल्या, नदारतीन टाकली आणि गुन्हाया सांगा. काय घडलं तर असणाऱ्या त्या देवीचा रंग भरवू लागलं मात्र त्या जाग्याला.
रंग लागला होता ब्रिका आता भरवायला देवीला लागलं होतं नमस्कार ब्रिका घालायला.
नमस्कार विचार मनाचा केला, सर्व सारं केलं, रंग भरवला आणि रंग भरवल्यानंतर ती देवी मात्र त्या जाग्याला
देवीला लागलं होतं गवळी ब्रिका आता सांगायला आमच्या जाण्याची अवस्था झाली आणि त्या जाग्याला.
रंग देवीचा भरवला, विचार मनाचा केला, देवी समाधान झाली. त्याच रामाच्या रात्रीला देवी कुठे गेली मात्र त्या जाग्याला
देवीला आपला पाषाण ब्रिका आता सोडायला गवळ्यांच्या जाण्याची रखवाली राखण करण्यासाठी त्या जाग्याला.
त्या जाण्याच्या जवळ गेली, जाण्यावर आपल्या कृपा दृष्टीनं नदार तिनं टाकली मात्र त्या जाग्याला.
हुल्याच्या जाण्या ब्रिका आता हुल्याला आणि त्या दंडीच्या जाग्याला
आणि गुणाचा अंगारा त्या म्हशीवरती तिनं टाकला मात्र त्या जाग्याला.
टाकल्यानंतर पुढल्या पण बाजूला.
गुणाला होता विठला म्हशीला.
आलं.
वर्षाच्या नियमानं
संघ आहे बेदोरी
हा
विसाव्या अमावस्याला म्हणलं की नागाव मैदान
ताकवडे आणि संत बाळूमामा ओविकार मंडळ हुपरी
भरत.
आहे का ना?
या दोन्ही संघांना तयार राहायचं आहे.
ह्या निगरशी टाक्या पांढरी
हा
देवाला गाव देवाला भजू लागला नाही, देव गावाला आहे का नाही?
देव बरोबर आहे, बरोबर आहे.
मग देवाची महिमा वाढली म्हणून
हा
नागावाच्या माळावरी हेगडा सिद्ध नांदतो, या नागावाच्या माळावरी हेगडा सिद्ध नांदतो, गाव भज त्याला देव गावाला भंजतो, गाव भज त्याला देव गावाला भंजतो, गाव भज त्याला देव गावाला भंजतो, गाव भज त्याला देव गावाला भंजतो. पटंगण माळाला रहिवास मांडला, रानग्याचा बाल देवाच्या शिवेला.
काय बे?
देव आनंदात नांदू लागला आणि रागाचा बा देवाची सेवा करू लागला.
हा, सेवा करू लागला, बरोबर आहे.
हाय का नाही?
हा हा, होय.
सेवा करता करता देवाची महिमा वाढत गेली. म्हणून नागावाच्या माळावरी हेगडा शिद नांदतो, गावा भज त्याला देव गावाला भंजतो, गावा भज त्याला देव गावाला भंजतो.
म्हटलं
गाव भज त्याला देव गावाला भंजतो, गाव भज त्याला देव गावाला भंजतो. वर्षाच्या या नियमाना अमावस्याच्या निमित्तानं देव माझा न्हावून गेला मेंढ्या आईच्या दुधानं.
काय बे?
हाय का नाही?
हा हा, बरोबर आहे.
जो तो भक्त येतो आणि देवाला शरण जातो. हाय का नाही?
होय.
म्हणून हात जोडून देवा तुम्हा वंदन करतो, गाव भज त्याला देव गावाला भंजतो, गाव भज त्याला देव गावाला भंजतो.
हा,
गाव भज त्याला देव गावाला भंजतो, गाव भज त्याला देव गावाला भंजतो. मेंढ्या आणि मेंढक्याला त्या देवाचं वरदान, सदैवच देव मिळणी मेंढक्याच्या संगतीनं.
काय बे?
म्हणून वर्षाच्या नियमाला या भगवंताला दुधाच्या आंघोळ हाय का नाही?
हा हा, दुधाची आंघोळ, बरोबर आहे. हा
म्हणून या नागावाच्या माळावरी हेगडा शिद नांदतो, गाव भज त्याला देव गावाला भंजतो, गाव भज त्याला गावाला भंजको.
हा,
बळान मांडला देवा नाव घेतलं. अन उभा राहिल्या जाग्याला मैदानाच्या जाग्याला.